मी एकटीच राहू का मग तिथं?
अगं तर तू काहीच काम धंदा करू नको ना. ते रूमचं भाडं बिडं सगळं तुला, किराणा बिराणा सगळं मी भरीन.
नाही ना?
कसं इकडे बी राहावं लागेल, तिकडे बी राहावं लागेल.
हम्म. दोन्ही पण माझ्याकडे जास्त राहायचं बरं का अक्षय.
हा, आणि तिकडेच पोरं खेळू द्या आपले, <laughs> आहे का नाही?
इला कानाची कोपऱ्याला खबर नाही.
हा. कशी आयडिया?
भारी आयडिया, मस्त आहे अक्षय. तू काही म्हण, पण तुला स्टँडर्ड आहे अक्षय.
मग आहेच मी.
आहे का नाही?
उगाच का?
भारी.
आणि नुसतं हसत राहणार की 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 अते अते दात लागते ना मला. परत बायको म्हणून हे कोण चावलंय, मग तुला काय सांगायचं? हा? तुला खरं सांगू का?
हा.
मी तुझ्या गाण्यावर नाही, तुझ्या या हसण्यावर मी फिदा झालोय.
मग काय अर्पी झाला?
आणि मग मला अशी काय भीती वाटायची, मला अटॅक येईन का काय येईन? आहे का, आहे का? आता हसली ना हृदय लगेच मग खुलं तर माहिती का, असं फुलं तर हृदय. तू सांग, असली का मला काहीच नाही होणार.
काय काय काहीच नाही वाटणार ना? आई तू बुजगावून आणला.
म्हणजे काहीच येत काहीच येत नाही. असं कसं माणसाला आनंद भेटला पाहिजे ना. चला बाबा, जातो एकदाच.
कुठं चालला तुम्ही?
काय झालं?
ते दळण टाका ना गिरणीत नेऊ. दळण आणायचं नाही का?
दळण आणायचंय होय?
हा.
मग लगेच आणायचं का आत्ता?
हम्म. आणि दळण आणून झालं ना, आपल्याला तिकडे जायचं आईच्या इकडे. जायचंय कशाला म्हणजे 2-3 महिने झालं गेली ना आईच्या इकडे मी.
कशाला? मला काय बाकी नाही नाही, नको. मला बाकीचे लय उद्योग राहतात आणि तिकडं तिकडं मामीकडे जायचं आणि ते मला सासरवडीत यायला ना बरोबर नाही वाटत.
मग मी जाऊ का हो?
तू जायचं म्हणती?
हा.
जा मग.
आणि मग तुमच्या पोटा पाण्याची सोय कशी होणार इथं?
ते मग आता काय आहे? आता तुला जायची इच्छाच आहे म्हणल्यावर काय ना, हाताने करून खाईन. आता काय जे भेटेन ते खाईन. मी आता काय करते, आता तुझी मस्त इच्छा आहे तर जायचं आईकडे जा.
बरं मी काय म्हणते, मग तुम्ही मी माहेरला गेला हातानं करून खाचाल तर मला हे म्हणजे आरामासाठीच माहेरला जायचंय, मी इथंच आराम करते, मलाच आपलं करून घाला तुम्ही.
नाही तसं नाही, आता तू असलं मग मला करूशी वाटत नाही ना.
हा
मला कशी तुझी सवय लागली ना की सगळं तू आयतं आणून देते ना. पर हातात टावेल, मोरीत अंडरपॅन्ट, सगळं सगळं तूच आणून देते ना. हा.
मग चला ना, जाऊ ना आईकडं, प्लीज चला ना.
नाही नाही, मग तू एक काम बरं झालं जा तिथं जाऊ द्यायला, म्हणजे मला थोडं मोकळीक भेटेल.
काय हो, जाऊया ना.
हा. नाही नाही, जा तू जा, मी माझी काहीच अडचण नाही. वाटलं पिशी पिशी भरून देऊ का? तू जा आणि चांगले 2-3 महिने राहा.
हा
मी म्हणतो वर्षभर राहा.
आज का
तर मग राहा आता, बरेच वर्ष झाले आता गेली नाही म्हणते ना तू, बरेच दिवस झाले. राहा इकडे राहा.
नाही मला जायचं, कॅन्सल, नाही जायचं, नाही
आता कशाला कॅन्सल करते? आता तर चांगली म्हणली होती तुला जायचंय म्हणून.
नाही जाणार नाही. ती जावा दळण आणा जावा, मी बघते जायचं का नाही, जावा.
हा बघ, कशाला विचार बदली ती, जा ना.
आणि होय मग आता तुमचा पगार काल झालेला काय केला हो तुम्ही?
साहेब म्हणले नंतर देतो.
मग आता हो?
आता बघ, कर ना काहीतरी ऍडजस्ट तू.
हा का?
हा, मग तुझ्या आईला पैसे.
काय माझ्या आईचे तर काय पैशाचं झाड आहे का काय? येड्या म्हणे सारखं पैसे पैसे पैसे.
मग मी काय म्हणतो, जा ना मग तुझ्या आईकडे.
हे काय आयडिया.
काय?
मला ना असं वाटतंय ना, आपण दोघं आईच्या इथं गेलो ना तर मग 2-3 दिवस तिथं शेतात काम करू आईच्या आणि मग पैसे मागू.
हे सासरडे जाऊन मी काम करतो काय? जाऊ दे, मला जरा काम आहे. ते ते काय दळण कुठे आहे? त्या खालच्या दुकानात आहे का?
नाही नाही, खालची दुकान बंद आहे, वरच्या गिरणीत आहे.
हा का?
हा.
बरं घेऊन येतो. बरं झालं वरच्या गिरणीत ठेवलं, जात जात.
का हो?
हा.
अहो ते खालचा दळत नाही व्यवस्थित, वरचा चांगला बारीक दळून देतो म्हणून ठेवले.
हा का?
हा.
घेऊन येतो मग. हा.
हा जावा.
बघ मग विचार माझा, म्हणजे परत तुला जाऊशी वाटलं तर जाय, पिशी भरून ठेव. माझं काय म्हणणं नाही, मी नसलं नसलं काय मला काय विचारायची गरज नाही. तुझ्या आईकडे जायचं जा.
जावा दळण आणा जावा. काय म्हणते हे, तुला जायचं असलं तर मला तर असं वाटतंय ना, नाही ह्यांना लाडी गुडी लावते आणि आईकडे घेऊनच जाते. येऊ दे आता, तोपर्यंत मी ना बॅग आवरून ठेवते. आणि आता काय झालं, मी दिलेलं पण पैशांना पुरत नाही तर. हा जात असतील खर्चून, पण एवढं नाही का. मला माहित आहे तो माणूस ना रुपयाला रुपये जोडून ठेवणार आहे ना. ह्यांचं काही तर बाहेर चक्करच चाललं असेल. हो तो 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 असं नको म्हणू. ए माझं नाव नाही ग, जातेच मी मागच बघते. यांचं काय चाललंय आज 3-4 महिने झालं ह्यांचा स्वभाव चेंज झालाय. पहिलं असं नव्हतं बाई, पहिलं लगीन झालं का वेळेवर समजा माझ्या हातात एक ना एक रुपया द्यायचा, भाड्याची काळजी घ्यायचं काय नाही. आता तर सर्व एक गोष्ट मला 10-10 वेळेस सांगायला लागते ग. नाही ग बाई, बिचारा हे वायपट तर नाही ना जाणार ग बाई. येऊ दे आता, विचारते आलं आता तर ना मला ना काय काय डोक्यात यायला लागले, मला ना येड बोलतच यायला लागले खरंच. पहिला पगार काढून घेते, येऊ दे आता.
कमून ये ना ग अक्षया मा हिरो, कवाची वाट पाहते बाई त्याची. या कुठे गेला असं ग त्यो? आज तर फोन बिन काय नाही ना, मेसेज ना फोन ना काही. मला कर मला.
अगं ते काय झालं माहिती का, तिनं आज म्हणत होती मी जरा माझ्या आईकडे जाऊन येते, म्हणजे तिच्या आईकडे जायचं होतं तिला.
हम्म, हम्म. हम्म.
जायचं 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 म्हणले आणि अचानक काय मन पलटलं काय माहित तिचं.
मग तूच म्हणला संद्राय नको जाऊ म्हणून. मला माहिती तुलाच लागत ती.
अगं मी अगं वर वर म्हणावं लागतं, तू गेल्यावर करमायचं नाही, मला खाय प्यायचे वांदे होते.
हा <laughs> हा हा हा.
मग मी म्हणलो वर वर आपलं जाऊ दे, मी हाताने करून घेईन.
मग मग रे?
आणि तिचं मनच बदल म्हणले, जाऊ द्या मी नाही जात म्हणली.
हा का?
आणि गेली असती तर आपल्या दोघांना किती मोकळीक भेटली असती.
बाई किती भारी, किती मजा आली असती
हा ना. अगं तुला सांगू का, लय धुसफूस करते का, लय नुसतंच काम सांगते.
लय धुसफूस करते होय?
आता मला सांग,
तू डोक्यात घेतलं, तू चोकाला असं मारत असं घरात झाडू धुणं भांडे चुकली मग ती बाया.
तसं नाही, समजा आधी तू भेटली असती तर मग कशाला मी डोक्यावर चढून घेतली असती.
मग हम्म. आपलं झालं असतं बाबा लग्न.
बरं मी काय म्हणतो, आपण फिरायला जायचं कुठं लांब?
हा. जाऊ ना पिक्चरला.
मी लांब म्हणतो, तू तर इथंच म्हणते बघ, पिक्चरला पिक्चरला काय ते अंधार खोलीत काय बघायचं काय माहित तुला.
आणि कुठं जायचं पिक्चरला?
ते.
सॉरी, बघ माझ्या डोकं चक्रम झालं बाबा. कुठं जायचं फिरायला अक्षा?
आपण असं लांब ना, लांब असं गोव्याला जाऊ फिरायला 4-5 दिवस.
हा वय.
हा.
अरे येड्या, ते मला हाफ हाफ कपडे लागते भारी भारी.
अगं मग त्याच्यात किती भारी भारी दिसशील तू, तुला घेतो ना हाफ हाफ कपडे.
हा ना? पण तू काय म्हण अक्षय, त्या बायकोपेक्षा तू खरं सांग मनापासून कोण सुंदर आहे दिसायला?
आहे, तूच आहे ग.
ती कशी काळी भंगारी रे. मला तर बिलकुल नाही आवडत बाबा ती.
हा नाही पण पण आता नका का आवडेना, मला बी कुठं आवडते, पण आता दिलंय घरच्यांना लावून म्हणून असं आहे. मग गोव्याला जाऊ मस्तपैकी, तू बी हाफ हाफ घाल, मी बी हाफ चाड्या घालतो.
हा पाप कपडे लय भारी. बरं ऐक ना अक्षा, इथे ना कुणी पाहिजे ना आपल्याला, आपण थोडं लांब जाऊ बाबा.
हा?
काय म्हणतात ना, नसताना वांदा.
होय बरोबर. बरोबर, माय बी लक्षात नाही. चल.
मला हात दे.
आ, चल चल.
आताच हात पकडून दे बाबा रे.
आ, चल चल लवकर.
ऐ ग. अक्षा, काय भारी आंबा फुटला बघ ना, काय बार येईन त्याला.
हा.
मस्त. तसंच आपल्या जीवनात पण असा बार आला पाहिजे.
येणार नाही, येणार नाही.
मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने तकदीर से
आहा.
तेरी. तुला येते बाई, तुला येतं कसं गाणं?
खासलं तिला काय येते?
नाही.
ते फक्त हे करा ते करा.
ते हम्म.
हा.
हम्म. आणि ऐक ना, नाही तू एक गाणं म्हण ना मला भारी.
मला गाणं येत नाही, तूच म्हण, मी नाचतो ना. चांगलं गाणं म्हणते. आहा.
नैनो की जो बात नैना जान बे सपन की नैना जान बे, हम दीवाने खो.
अयो. अयो. मस्त आहे, मस्त आहे. मस्त.
किती भारी गाणं आहे.
माझ्या बायकोला असं काहीच येत नाही.
अरे ते काय तू बुजगावून आणलं.
काहीच येत काहीच येत नाही. असं कसं माणसाला आनंद भेटला पाहिजे.
मग कसं असतं रे?
आपण लग्न करू, पण कसं माहिती का?
कसं?
तुला ना लांब असं 200-250 किलोमीटर ना असं लांब तुला एखादी रूम घेऊन देईन, तू तिकडे राहा, तू इकडे यायचंच नाही.
बघ, मी एकटीच राहू का मग तिथं?
अगं तर तू काहीच काम धंदा करू नको ना. ते रूमचं भाडं बिडं सगळं तुला, किराणा बिराणा सगळं मी भरीन.
नाही ना?
कसं इकडे बी राहावं लागेल, तिकडे बी राहावं लागेल.
दोन्ही पण माझ्याकडे जास्त राहायचं बरं का अक्षय.
हा, आणि तिकडेच पोरं खेळू द्या आपले, <laughs> आहे का नाही?
हिला कानाची कोपऱ्याला खबर नाही.
हा. कशी आयडिया?
भारी आयडिया, मस्त आहे अक्षा. तू काही म्हण, पण तुला स्टँडर्ड आहे अक्षा.
मग आहेच मी.
आहे का नाही?
उगाच का? <laughs> आणि नुसतं हसत राहणार की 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 अते अते दात लागते ना मला परत बायको म्हणून हे कोण चावलंय, मग तुला काय सांगायचं?
भारी.
तुला खरं सांगू का, मी तुझ्या गाण्यावर नाही, तुझ्या या हसण्यावर मी फिदा झालोय.
हा. मग काय अर्थ झाला?
आणि मग मला अशी काय भीती वाटायची, मला अटॅक येईन का काय येईन? आहे का, आहे का? आता हसली ना हृदय लगेच मग खुलं तर माहिती का, असं फुलं तर हृदय. तू सांग असली की मला काहीच नाही होणार.
काय काय काहीच नाही वाटणार ना?
म्हणजे काय होणार नाही, सगळे आजार पळून जाते ना माही.
मी असणार ना.
तू फक्त खिदळत राहा.
जन्म जन्म का साथ है, ये बंधन तो निभाना है.
खिदळ खिदळ एकदा खिदळ.
भारी भारी भारी.
अक्षय, छातीत पोट दुखू राहिलं महापूर.
छातीत पोट दुखत आहे? आयला तू काय वेगळं
छातीत ना पोट दुखायला.
हा? छातीत पोट तू आता वेगळंच दिसतंय. हा.
मा सगळंच वेगळं.
अवघड आहे बा, अवघड आहे. मी दुकड घेत नाही ना आणि आता ते ना अवघड व्हायचं बा. लय नको खिदळू बघा न कोणतरी, मग मला ना रडत बसावं लागेल.
म्हणजे एवढं घाबरतो का लोकांना? देऊ सोडून मग डिस्चार्ज तुला.
अगं तसं नाही, अजून माहित नाही, बुवा भाटा नाही, कशाला बुवा भाटा करायचा?
मग येड्या कुल्लूम कुल्ला करायचा ना, घाबरतो काय लोकांना?
खुल्लम खुल्ला खुल्लम खुल्ला नुसतं करायचं असल्या गोष्टी आहे काय? अरे
तुझ्या त्याला त्याला म्हणू का अक्षय?
हा पडतं का काय? आता वर पड. अयो,
बरं वाटतं का?
असंच खांदा ठेव, बरं वाटतं. असं बरं वाटतं जरा. हा, ठेव ना. आहे. 500-600 काय मागत तू?
मग किती देशील?
1000 घे धर.
1000 रुपये?
मग 1 2 3 4 5 6 7 8 9 10 धर.
बाय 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 बाय. बाप रे बाप, एवढे पैसे सगळं माझ्यासाठीच आहे ना रे?
सगळं तुझ्यासाठीच आहे.
बरं गाणं म्हणून त्यासाठी.
म्हण नाही.
चांदी तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है.
अयो मला ना आताच गुदगुद्या व्हायला लागल्या. कधीच लांब जाऊन रूम घेऊ आपण काय माहिती. म्हणजे पोरं बी आपले गाणेच म्हणते ना. हा, खरं नाही, ठेव ठेव ठेव.
अच्छा, बायकोला सांगू नका पैसे दिलेले, येड्या नाही देशील सांगून.
हा बोल. मला का डोक्याला बिक्याला लागलंय का तिला सांग. तिला तर उलट म्हणलं माझ्या पगारात नाही झालेला.
तिथं द्यायचेच नाही तिला पैसे.
नाही द्यायचे तिला कशाला पैशाला.
नाही रे, मी पण एक सांगू का, सवासींचा तळतट नाही घ्यावा. तिला दे न मला दे, दोघींना दे बरं.
एवढं बरं कळत तुला काय असं ती म्हणजे माझा जीव तुझ्यात आणि तुझा जीव तिच्यात होय.
अरे बाबा, बायको आहे ती लग्नाची, सात फेरे तिच्या संग घेतले, तू माझ्या संग थोडे ना घेतले, सांग बरं. नाही घेतले ना?
मला तर तुला काय भरोसा वाटत ना, तू पैसे बिसे घेऊन पलटी तर नाही मारायची ना? मी का पैसे पुरतं नुसतं जवळ केलंय.
धरतोय पैसे, चालले मी, मला नाही लागत ते पैसे.
अगं अगं तसंच बोल.
तुला खाली दाखवतो मला, समजलं ना?
अरे नाही आता वर.
म्हणजे दातीच किती म्हणून तुला लगेच मला काही बोलायचं असतं का? हा, मला नाही लागत, मी पाहिजे दुसरं चांगलं.
अगं नाही तू अगं धर. अगं राहू दे.
नको मला नाही, नको नको, मला कसं बोलतो, नको पाहिलं कसं बोलतो.
अगं कशाला दुसरा पाती? अगं कशाला? अगं अगं धर. अगं ना बोलत.
त्यासाठी किती हसले, किती एनर्जी वाया घातली, सांग बरं.
हा ना, हा, तुझ्या हसणारच फिदा आहे ना.
मग असं बोलला तो.
हम्म. राहू दे असं नका राग येऊन जा. आणि बोलतोय आता चेष्टा केली कॉमेडी.
याच कॉमेडी असते का?
हा हा हा, इथं ठेव. हस.
वाज वाज.
बस. हाय, अरे बस का का अजून पाहिजे?
मला तू नक्की ऍडमिट करशील भाऊ.
नाही नाही,
सलाईनला नाही यायचे नाही पैसे अक्षय.
मला वाटतं मी चाडे मी एवढी खिदळती म्हणलं मी रात्री.
काय म्हणणार?
काय ना काय नाही, तुला कशाला काय हं? अजून काय पाहिजे का पैसे?
नको, एवढे बाद झाले. हे संपले ना परत तुला सांगन, मग तू मग मला फोन पे करून टाक.
हा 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 हा.
आहे ना? पण तू माझ्यासाठी एक भार गाणं नाही म्हणलं बा अक्षय, तू काही म्हण.
अगं खरं सांग तुला, मला ना गाणंच येत नाही.
हे हे करताय ना.
मग तुला म्हणजे गाणं म्हणलं तर प्रेम आहे, मग असं प्रेम नाही वाटत का तुला?
तसं नाही वाटत प्रेम, पण तू माझ्यासाठी एक तरी म्हण अक्षय, प्लीज.
मेला मुर्दा इथंही बसलाय मी दळण आणाय सोडून.
म्हण ना अक्षय तू.
गाणं का?
तर पीठ नाही घरी, सकाळ
आला
मैंने प्यार नहीं, मैंने प्यार तुम्हें से किया है, मैंने दिल भी तुम्हें को दिया है.
जर नान तुकडा करायचा तर बंट्यानं सांगितलं म्हणून ते I
अयो.
काय कोण आहे?
हा? हा, ते कोण आहे, कोण आहे तुम्ही?
आणि दळण कुठं आहे?
दळण होय?
आ गिरणी बंद होती?
ती गिरणी बंद होती ना?
हो ताई, मी ना काम पाहायला आले होते, तर मी यांना विचारलं मला काम भेटेल का?
I I आणि तू काय बारके का हुदड्या मारते ह्याच्यासोबत?
हा हा हा
आ आता नाचते चांगली.
कधी? हा
कोण लागतो हे तुझा?
कुणीच नाही माझा, पण मी विचारलं नाही का.
हा, कोण नाही काय त्याला, कोण नाही तिला.
ही कोण लागते तुमची?
आता चालता बोलता काय माणूस काय बोलत नाही का?
हा.
मग एवढ्या चिटकून का?
असं थोडं आहे ना. काय चिटकून होते काय? झोपला होतो काय मी?
ए झोपे अशी बोलते का माझ्या नवऱ्याला?
बाई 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 बाई.
अ-
ए अक्षय, काय
ऐ ही कोणाची बाय? ही कोणाची बाय?
मावशीच्या घरी आलते मी, माझी मावशी इथं खालच्या वाडीला काम पाहायला
हा हा.
कुठली का तुझी मावशी?
आलते, या इथंची जवळच आहे.
अगं काय नाही, जाणार ते 100-150 किलोमीटर 200 किलोमीटर लांब जाणार आहे.
मग काय
पण मी काय म्हणते, हे जाणार आहे 100-200 किलोमीटर आहे, हे कसं तुम्हाला माहिती? काय भानगड काय मला गप गुणान सांगा.
काहीच नाही भानगड, आता बोलता बोलता बोलले होते का ते.
आत्ताच ओळख झाली बाई, सांग बरं.
हा, बाकी काही नाही.
तुम्हाला म्हणलं मला आईकडे जायचंय, तिथं म्हणलं नाही यायचं, मला म्हणते जा पिशवी भरून. ह्याच्यासाठी का हे चाळ करायचं होतं का?
ए बाई, माय काय ओळखीचं नाही, मी तुला पण ओळखीत नाही, समजलं ना? लय चर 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 ना करू भाजले मिरच्या.
ए लय चर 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 करू नको.
ए बाई, मी तुला ओळखीत नाही आणि त्याला ओळखीत नाही, समजलं ना? बिना माझ्या काय आरोप नाही घ्यायचा मायावर.
मग आणि मी तिथं गाव धुंडते सर्व, ह्या बाईचं बोलणं खायला लावलंय. कोण आहे ही बाई?
हा
हा
कोण आहे रे तू? ए बाबा, हाय कोण तू, कुठला काय
नाही नाही.
सांगू का तुला कोण आहे ती?
कोण आहे
मी त्याची बायको आहे. आणि ही गोष्ट कशी कळली मला सांगू का?
सांग.
ती खालचा बंटे आहे ना, त्यानं मला का तिथनं बघितलं तुम्हा दोघाला. तुम्ही 2 तास झाले इथं नाचताय आणि आता म्हणते काय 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 पुरावा आहे?
तुझ्याकडे काय पुरावा आहे? तू पाहिलं का तुझ्या डोळ्यांनी पाहिलं का?
ती बंटे आमच्या घरातलाच आहे पुरावा. तुला कशाचा पुरावा देऊ ग?
मग काय करशील, काय करशील?
हा इथं काय मावशीच्या गावात आली म्हणजे काय लोकांचा परपंच मोडाय आली का काय?
ए राईट, नीट राय.
ऐ तुझा पाय.
ए अक्षय, सांगितला तो नाव तू विचारलं तर मी काय नाव, तू काय म्हणलं अक्षय नाव आहे, मला तो नाव माहित होतं का?
हा नाही नव्हतं ना.
होतं का? आणि ही कोण आहे तुही?
अगं
हा
आणि ते पैसे कुठे आहेत बघू पगाराचं? पैसे बघू.
पगार ना, पगार नाही झाला ना अजून.
पैसे बंट्यानं सांगितलं, नोटा देताना बघितलंय सांगते मी डोळ्यानं बघितलंय. ते पैसे बघू इकडं.
नाही पैसे नाहीत, मी कुठं दिलेत पैसे?
ए मला पैसे फिसे काय नाही दिले त्यांनी, मला नाही दिले पैसे.
हा दिले नाहीत का पैसे? बघू का आहेत का नाही तुझ्याकडे?
मा अंगाला तू काय टप्पर हात लावायची का ग?
आय पैसे टाक माझ्या नवऱ्याचं.
हा ए कोण नाही घेतले पैसे, चल सटक.
आय तुला आता सटकीला
ए, मी नाही ओळखी त्या बाईची कंप्लेंट दे ना मी.
ए, इकडे दे पैसे. त्या बाईला बोलायचं काय, आपलंच नाणं चांगलं नाही, तोंड सडकायचं का हा? चार माणसात.
तू कशाला?
तिला कशाला पैसे दिले? कोण लागते ती? कोण लागते?
कुठं? मी नाही दिले पैसे. तो बंटे काही सांगतो, तो जळतो माझ्यावर, त्याला मग चांगलं देखवतच नाही.
अ
हा, तुला सांगतो, तो बंटे असा आहे ना, ज्यावेळेस मी तुला बघायला आलतो ना तेव्हा मला म्हणला होता नको.
बस बस, हे तुमचं मी ना 3-4 महिन्यातच थेरं बघितल्यात आणि तुम्ही काय आहे आणि काय नाही जाऊ दिलं. मला काय बिलकुल तुमच्यापाशी राहायचं नाही आणि तुमच्या तोंडाकडे बघायची पण इच्छा नाही. मला हा परपंचच करायचा नाही, मला नांदायचं नाही, मला आपलं जाऊ दे, माझ्या आईच्या सोडून या, नाहीतर मी माझं मी बिस्ताना बांधून जाय ती आणि तुम्ही ती बाई सुखाचा संसार करा, मी तुमच्या दोघाच्या मध्ये येत नाही. असं तर काही एखाद्या कुत्र्याला सवय लागली बाहेरचं अन्न खायचं, ती बाहेरचंच अन्न खाणार. घरी सोन्याचा तुकडा घातला तर त्याला काय चव लागणार आहे? कुठनं गाव
बरं बरं, मी काय म्हणतो, ऐक ना, बरं जाऊ दे ना, नको चिडू, काय नाही, इथून पुढे मी असं काही करणार नाही.
काय करणार नाही, काय नाही कुत्रा हो का, कुत्रा सुपट वाकडा, ती वाकडा राहणार, त्यात पाईप घाला काय करा, ती सरळ होणार नाही.
नाही करणार, पण मला मला नका. अगं पण मला कुठे शेपूट आहे, मी कशाला पाय पट ठेवू शेपूट फेपूट काय?
मी तुमचं मागाशीच जाताना चलन पण माझ्या डोक्यात आलं होतं, हा माणसाच्या डोक्यात काय तर एवढा जीव लावणारा माणूस राहणार त्याच्यासोबत, कर परपंच.
नाही नको, नाही नको, अगं नको ना सोडून जाऊ मला, तुझ्याशिवाय कोणी बरं.
हा कर कर कर. मला जमणार नाही, कळलं का?
बरं
मी एकदा निर्णय घेतला ना घेतला, हात खाडी काढा.
बरं तो पाय पडू का?
पाया पडायला मी काय देव नाही, मंदिरात जाऊन पाया पडायचं.
अगं पण नको ना जाऊ ना मला.
कशाला रे तुम्ही एखाद्याच्या परपंचाचं वाटोळ करता तुम्ही? आ कशाला करता?
अगं चुकलं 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 चुकलं.
हाणून घ्या, नाही तर तिकडे मारा, डोकं फोडा, मला त्याच्याशी काय घेणं. एकदा माझ्या जीवाला कलंक लागला ना त्या बाईमुळं, तिथं माझा तुमचा संबंध तुटला म्हणजे तुटला.
अगं अगं शेवटची आणि पहिली चुकी माफ कर, पहिली आणि शेवटची चुकी माफ.
नाही म्हणलं ना नाही.
इथून पुढे नाही होणार तू, इथून पुढे नाही होणार. अश्विनी, ऐ
कोणासाठी थांबायचं माझं?
अश्विनी, अश्विनी, अगं थांब ना, अगं थांब ना, थांब ना.
मला जाऊ द्या, माझा रस्ता ना काही कर, जरा देखील इच्छा नाही तुमच्याशी बोलायचं, तुम्ही मला अडवू नका.
अगं मी चुकलो, तू वाटलं थांब, तो पाय पडतो, अगं तो पाय पडतो, मी पाय पडतो, मला जाऊ नको, मला सोडून जाऊ नको, मला सोडून जाऊ नको, तुझ्या पाया पडतो ना मी.
चुकलंय लोक, आहो सोडा हो. नको नको सोडा, सोडा.
अगं तू गेलो माय किती आलो ते माझे कपडे कोण धुईन, मला जीव कोण घालीन आणि मला कशाला?
घालेल ना ती बाया, जा ना तिच्यापाशी, घाल ना तिच्यापाशी, 7 फेऱ्या घेतल्या तू, जा.
नाही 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 अगं
तुला मी गोड लागत नाही ना, तिथं जा, तिच्यासोबत परपंच कर, तिच्यासोबत राहा बाबा, सुखानं राहा. माझं माझं तिकडं माझं काळ करून घेते.
नाही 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 अगं तुझ्या शपथ इथून पुढे काहीच करणार नाही मी. कोणत्या बाईकडे असो डोळे वर करून बघणार नाही. शेजारून गेली तरी मी रोड दुसऱ्या रोडने जाईन, पण अगं मला एकट्याला नाही करमायचं काय, मला तुझी सवय लागली ना, ऐक ना.
कशाला माझं वाटोळ केलं? तुम्हाला असं करायचं होतं तर माझ्यासोबत लग्न कशाला केलं?
बरं. अगं चुकलं म्हणलं ना, चुकलं, इथून पुढे नाही करणार.
मी नाही माफ करत.
अगं नाही करणार मला. बरं तुला इथून पुढे काय दिसलं ना मग बिंदास जा तू मला.
मी काय तुमचं बघाय राव का?
पण विश्वास आहे का नाही?
आ? विश्वास विश्वास नाही ठेवत मी.
अगं चुकलो मी, चुकलं, खाल्ली माती, आता काय करणार? इथून पुढे नाही करणार म्हणलं ना, मला तुझ्याशिवाय नाही करमत ग. हा.
तुम्ही किती लाडी गोडी लावा, मी काय राहणार नाही.
तसं नको करू ना.
मी माझ्या आईच्यात चालली, तुम्ही मला अडवू नका, नाही तर मी कुठं तर जाऊन जीव देते आपलं.
नको. अगं नाही नाही नाही, मी उपाशी राहीन ना मग.
राहा उपाशी, खाजा तिच्या टोकळा जाऊन शिळ पाळ.
नाही नाही, बरं नाही म्हणलं ना तुला, नाही म्हणलं ना, खरंच नाही करणार, तुझी शपथ.
माझी शपथ नाही घ्यायची.
मग कोणाची घेऊ?
तुमची तुमचीच घ्या.
माझी शपथ, इथून पुढे मी असं काही चुकीचं वागणार नाही, काय नाही. फक्त मला सोडून जाऊ नको, मला तुझ्याशिवाय करमत नाही, मला तुझ्याशिवाय कोणीच नाही.
खरं?
खरंच. चल ना, चल ना घरी.
परत त्या बाईसोबत बोलल्या दिसल्या?
कोणत्याच बाईसोबत बोलत नाही.
आ?
कोणत्याच बाई सोबत बोलणार नाही, कोणत्या बाईकडे असं बघणार सगट नाही, खरंच नाही. चल ना घरी.
खरं म्हणताय का?
हा.
बघा आता मी एकदाच विश्वास ठेवणार आहे, नंतर ठेवणार बिवणार नाही तुमच्यावर.
नाही.
हा.
चल, आणि हे मस्तपैकी खिचडी भात बनवा, तुझ्या हातचं मला लय भारी आवडत.
आता मी काय करणार नाही, तुम्हीच घालाय जेवण करून. बस झालं.
बरं, हा हा हा.